नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर फायनली मी येऊन पोचली माझ्या सासरी. बाहेरचा व्ह्यू बघू शकता किती सुंदर असा आहे. घरी आल्यावर सगळेच जण खूप जास्त थकलेलो होतो आम्ही, पण सायूच्या मोठ्या मम्मीचा हट्ट सुरू होता, कारण त्यांनी ना उद्याच्या पूजेसाठी सायूसाठी छान असा एक ड्रेस घेतलेला. तर तिला तो घालून बघ व्यवस्थित फिटिंगला येते नाही येत. आणि नंतर मग मी तिला घालून बघितला, पण व्यवस्थित दिसत होता आणि फिटिंगलाही छान आला, खूप गोड दिसत होती. घरामध्ये इकडून तिकडे पण चकरा मारत होती, तिला काही नवीन वाटत होतं. रात्री थकलेलं होतं म्हणून लगेच झोपलो, पण म्हटलं चला सकाळी उठून तरी तुमच्यासोबत सासरकडचं शॉर्टमध्ये तरी घराचं जे पण आहे ते शेअर करावं, कारण मी एकदाही होम टूर वगैरे असं काहीच दिलेला नव्हता. तर म्हटलं चला, तर ही जे झाडं वगैरे तुम्ही बघताय ना, हे सगळे आमच्या आईंनी लावलेले आहे, कारण त्यांना झाडांची प्रचंड प्रमाणात आवड आहे. छोटी छोटी कुंड्यांमध्ये वगैरे किंवा कंपाऊंडच्या बाहेर पण सीताफळाचं, रामफळाचं, पुन्हा पेरूचं भरपूर अशी झाडं वगैरे लावली आहे. पुन्हा त्या काळजीसुद्धा त्याची तेवढीच घेतात. आणि हे विद्याचं झाड बघा, हे मला खूप जास्त आवडलं होतं. नंतर हे जे कुर्यात सदा मंगलम दिसतं ना, हे आमच्या लग्नाच्या वेळेस काढलेलं, तर म्हटलं चला ही आठवण तुमच्यासोबत पण शेअर करावं. नंतर हे कंपाऊंडच्या बाहेरची काही झाडे वगैरे होती. नंतर मग किचनमध्ये आल्यावर ना सगळ्यात जास्त म्हणजे मोठा मुद्दा म्हणजे पितळची भांडी, कारण आमच्या आईंना पितळचे भांड्यांची आवड खूप जास्त आहे आणि खूप मोठी मोठी भांडे पण त्यांनी घेतलेली आहे. पण ते कसं त्याची एवढी म्हणजे त्याला नेहमी नेहमी घासणं, क्लिनिंग करणं एवढं आता होत नाही, म्हणून आम्ही ती सगळी भांडी वरती ठेवून दिली. फक्त आईच्या आवडीसाठी हे काही छोटी मोठी म्हणजे भांडी अशी रॅकवरती ठेवले आहे. नंतर मग सगळ्यांसाठी ना मी छान गरमागरम चहा ठेवला, कारण भरपूर दिवसांनी आम्ही एकत्र आलेलो होतो. आणि मग कसं इकडच्या गोष्टी तिकडच्या गोष्टी छान अशा कंपाऊंडमध्ये बसून गोष्टी वगैरे रंगलेल्या. आता एखाद्या वेळेस मी शांततेत दिवाळीच्या वेळेस जर आली ना, तर तुमच्यासोबत छान किचन टूर म्हणा किंवा सासरकडचा होम टूर नक्की एकदा शेअर करेल. नंतर मग म्हणजे माझं सगळं पटकन मला आंघोळ वगैरे आवरून उद्याच्या पूजेची पण तयारी करून घ्यायची होती. पुन्हा आजची पण सकाळची पूजा वगैरे बाकी होती, ते पण आवरून घ्यायचं होतं. नंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल तुझं सासर कुठलं, तर माझं सासर आहे खानदेशमधलं आणि माहेर जर म्हणाल तर विदर्भामधलं. पूर्ण चालीरीती टोटल वेगळे आहे. माझा पण हा फर्स्ट एक्सपिरियन्सच होता, कारण आम्ही कानुमातेच्या पूजेसाठी आलो होतो. इथे ना दीड दिवसाची कानुमाता असते आणि माझ्या माहेरी जर म्हणाल तर ज्येष्ठ गौरी असते आपल्या तीन दिवसाची. तर भरपूर चालीरीती भरपूर फरक आहे, पण असो खूप छान असं वाटत होतं सगळ्यांना भेटीगाठी सगळं झाल्यावरती. आणि असं छान आमचं देवघर देवारा आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चलो बाय.